पहा मित्रांनो, आपली पेरणी झालेली आहे मका. आपल्या गुरांसाठी मका पेरली बघा. बघा आपला ब्रुनो कसा चाललाय तिकडे. हे बघा, ही आपली मका पेरली, आता उगवली. सगळ्यात आधी मकाच पेरली. बघा ही झाडं कशी फुटली. शेवगे जरच वेळेस तोडतो, काय उपयोग नाही शेवग्याचा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आता नाना तऱ्हेचे झाडं उगवतील आणि उगवलेत सुद्धा. गोकर्णा इथं पांढरी दिसती, पण आम्हाला निळी गोकर्णा काय अजून दिसत नाहीये. पहा ह्याची फुलं किती पडतात खाली. पहा फुलांचा सडा कसा खाली पडतोय. आधी झाडं नाहीत, झाडं नाहीत, झाडं नाहीत. आले तिथं काही नव्हतं, इथं उभं नव्हतं राहूशी वाटत. हे आता भरगच्च, आता ही सगळी झाडं इकडं फुलांचीच झाडं लागतील आता. आणि हे बघा इकडं प्रचंड प्रमाणात झेंडू आणि ते कुठले तरी झाड आहेत, ते कुठले काश्मीरी गुलाब, अजून ते कसलं गुलाब वेगळे तेच फुटलेले आहेत बघा. आपल्या ह्याने चांगला जोर धरलाय बरं का अशोकाने. आणि हे पण खूप छान फुलले. हे सगळं पाऊस पडल्यापासून कमाल आहे. पाऊस तर पाऊसच आहे, आपल्या पाण्याचा खरंच काही उपयोग नाही आहे. सतत पाणी पाहिजे ठिबकणे तरच. हे पहा, हे एवढं चांगलं केलं ना, कोंबड्या ठेवत नाही. दोन चार कोंबड्या सुटल्यात तर त्या कोंबड्याने सगळं उकरडा उकिंडला बघा, हे उकरून टाकलं. हे बघा आपलं मोगऱ्याला पण नव्हती तर फुटलीच आहेत, पण कुठे कुठे फुलं लागली, जागेवर वाळून गेली. हा चाफा इतका भारी असतो ना, असं झाडासारखं हा आंब्याच्या डेरेदार ह्याचं वृक्ष असते पहा, घेर धरतो हा चाफा असा छान. कुठेतरी असं तिकडे असतात ना बाहेर पेट्रोल पंपावर, मोठे मोठे हॉटेलच्या बाहेर असं दिसतात, छान वाटतात. ब्रुणा भुंकतात कुत्रे, जाऊ नको, कुत्रे आले असतील. ए बाबू, हा ये लय ये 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 ग, जाऊच नको, जाऊच नको तिकडं, जाऊ नको. कुठून तरी कुत्रे आले असतील. हा एसीला काय करता, इतकी छान आणि अशी एकदम गार वारा, सतत वारा, सतत हवा, घामच येत नाही. तुम्ही घरात काय काम करा नाही तर काय करा. आता झोपले मी, फार पाय दुखले आज माझे. माझ्या मुलीने फार पायाला झेंडूबाम लावून लावून पाय चोळले माझे, फार पाय दुखले. फार चाललो ना हो स्पीडनी, फार चाललो, फार म्हणजे फार चाललो. ठीक आहे बघा असे छान इथं हवेशीर खाटवर काय नुसतं आज. आता घेते घरं बिरं जरा पुसून थोडी.
आपण गेलो तेव्हा ना हे फार छोटं झाड होतं हे. ह्याला झाड म्हणजे ह्याची पालती नवीन फुटलेली, पण आता असं भरगच्च झालं असं वाटतं नवीन आणून तिथे काहीतरी लावले ते झाड. पारिजातक पूर्ण आता वट्ट हा मला ब्रशने घासून घासून काढावं लागेल, घासून घासून काढावं लागेल. तब्येत बिघडायला लगेच बिघडते, रिकवर व्हायला वेळ लागतो. कुत्रे भुकतात, ब्रुनो गेलाय आपला. बरेच झाडं झुडपं छान सगळे झाडं झुडपं असे उगवतात. आता इथे आपले आळूचं पण पान होतं, आळू लावलेली ती पण आता आलेली आहे उगून. उन्हाळ्यामध्ये पूर्ण नष्ट झालेली. एवढं आभाळ भरून आलेलं, आता वाटतं असं पाऊस येईन. कपडे पण सुकले मस्तपैकी. सकाळी हाताने हातानेच धुते, आता लावेन आता हळूहळू मशीनला कपडे. बघा कशी ओरडते, तिला सोडायला पाहिजे आता. सोडायचं म्हटलं की उधळतेच. हे पहा आपलं फ्लावर पाट एकदम मधोमध. सगळ्यांची पेरणी झाली, काही लोकांची राहिलेली आहे, आपली पण झाली. नारळाची झाडं आपली करपायला लागलेली, पण आता थोडीशी वाचली बरं का, बचावली पावसामुळे. एखाद महिना झाला सुद्धा. हे बघा, ह्याच्या शेंडे अजून तसेच आहेत करपलेले काही काही झाडांची नारळाच्या. आंघोळ वगैरे होऊन देवळात वगैरे जाऊन आले, सगळं झालेलं आहे. आता स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. ऊन नाही पडत आहे, पाऊसही नाही पडत आहे, ऊनही नाही पडत, कसं असं अगदी वातावरण आहे. ए शांत राहा, कुठे सोडायचं का तुला आता एकटीला? एक दिवस जर आपण ह्यांना सोडलं त्यांना वाटतं रोज मला सोडावा. आता आमच्याकडे ही कोकणातला भाग होणार आहे बरं का आता. कधी मकर संक्रांतीपर्यंत तर निश्चितच असणार आहे, आणि होळीच्या नंतर मग कमी असेल. लावलेली झाडं बाग वगैरे एवढेच जोपासली जातात.
ब्रुनो कुठेतरी बसलेला असेल. सकाळी त्याला मी माझं झाडायचं झालं सगळं आवरून, सडा झाली, रांगोळी झाली आणि मग म्हटलं भांडी पण घासली. आता दुधाच्या कॅटल्या बादल्या घासल्या, ओट्टा धुतला, बाकीची बाकीची भांडी घासली जे बाहेर असतात. खुराकाचं हे जर घमेलं आपण इथं नव्हतं तर एवढ्या दिवस ते घमेलं तसंच राहिलं होतं पंधरा दिवस. मग ती बादली बाहेरची एक काळी, ती काळी काळी भांडी उगाच वाटतात. खायला नसलं तर एक टाईम पोटाला लवकर चालेल, पण काम मात्र आपल्याला एकदम राहत झालं पाहिजे आणि सगळं शिस्तीमध्ये सगळं घरातलं. त्याच्यामुळे ते ते आज भरपूर वेळ गेला ह्या गोष्टीमध्ये. आणि रोज रा जाणार नाही. तुम्ही म्हणाल का रोज एवढी कामं नसतात का? असतात, पण आज विशेष ना एक एका जागी ना दहा वेळा असं घासावं लागते. तसं रोज होणार नाही. रोज आपलं पटापट घासून होतं आहे, कारण का रोज रोज घासलं की व्यवस्थित राहतात. आणि एकदाच घासायचं म्हटलं की वेळ पण लागतो. ह्या भांड्याला तर मी आता हातच लावत नाही घासायला. मी ह्याला कंटाळले घासून घासून. ह्याच्या आतमध्ये छत्री आल्यासारखं आले, फुटलं पण आहे टप, म्हणलं ह्याला हलवायचं नाही आणि काहीच घासत नाही ना. ते ती डबे पण आतमध्ये मी the हात जातो ना असं आतमध्ये घासणी, तारेच्या घासणीने घासायचे आतमधनं. पण आपण जर बाहेर गेलो ना महिना पंधरा दिवस जर आपण तिकडे गेलो मुंबईला की मग ते परत एवढं घाण होतं ना, मला कंटाळा आला. मी त्यांना म्हणजे फक्त थोडंसं पाणी टाकून असंच हलवून धुतलं तरी ते जरा व्यवस्थित राहील ना. तर नाही ऐकत ते, ते तसंच राहतं. मला अगदी कंटाळा. मी म्हटलं जाऊन द्या, ते फुटायच्या तयारीत आहे, तसंच राहू दे आता. मी फार आता थकले मी ह्या गोष्टी करून करून. इकडून जायचं, तिकडचा राडा सगळा काढायचा, तिकडून यायचं परत इकडचा. आता ह्या काय गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. जज असेल तसं असेल. पाणी रिकामं झालं की ऊन दाखवायचं त्याला, एवढंच काम करायचं आता. आणि असेच सवय चांगली हो. हे ज्याला <laughs> जास्त स्वच्छतेचा रोग लागतो ना माझ्यासारख्या माणसाला, त्याचं फार अवघड आहे बरं का. मग ते सहन होत नाही आणि केल्याशिवाय राहत नाही, मग ते एकटंच आपण करतो असं होतं. काही भोपळे वरतीच राहिलेत, काळे भंगार झाले, फुटलेत काही. आता बघा सगळीकडे भोपळेच भोपळे, सगळीकडे टोटल भोपळे. भोपळ्यांना काही कमी नाही. आता ह्या टायमाला फळं फुलं लागायला पाहिजे. हे बघा, हे असे झाडे बघा, हे असं काश्मीरी गुलाब बघा, काश्मीरी गुलाब बघा असे बरेच आता इकडे सगळं फुटून झालेत ना, त्याच्यामुळं. हे झाड तर फार छोटं आणलं होतं बाई मी, गेल्या वर्षीच आणलं होतं हे, फार छोटं. हे काय हे ते राधाकृष्णाचं झाड येते की नाही काय माहिती. राधाकृष्ण एकदम असे गुलाबी फुलं, गुच्छेचे गुच्छे, एक फुल नाही असं गुच्छेचे गुच्छे, इकडे गुच्छे इकडे गुच्छे, कागदी फुलासारखे लागतात. मित्रांनो आपलं फुल पहा ना, ह्या ह्याची जरा छाटणी करावं लागेल, पण आता कळ्या पण आलेल्या आहेत. पण ह्या कसं काय लगेच गुलाब आहे गुलाब.
मोगऱ्याची फुलं जागेवर वाळून गेली. आपण नव्हतो ना, छोटासा एवढा एवढा का होईना गजरा करायचा, मस्त देवीला अर्पण करायचा. हे मला वाटतं हे बघा, हे सीताफळाचं हे बाप काय येतं, हे सीताफळाची फुलं आहेत की कळ्या आहेत? हे सीताफळाची कळ्या कळ्याच आहेत वाटतं सीताफळाचे. हे बघा, हे हे असं हे ते बघा, सर्दी कशी झाली बघा. आता आला, आता माहिती ना आंघोळची वेळ टळली, आता आपण दुसऱ्या कामात आहे. सकाळ सकाळ आंघोळ घातली म्हणजे आपण बी नंतर आंघोळ करायला मोकळं होतं ना, नीटनाटकं करायला. भांडे बिंडे घासून झाले की वाटतं पटकन ह्याला बी दोन तांबे घालावात. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्रुणा, ए ब्रुणा इकडे. असा पळतो असा पळतो, सराट्याचा काटा मोडला ना की मग लगेच टकोक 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 करून येतो काटा काढायला आपल्याकडे. सो मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.